हो, कशी बंद होती?
हा, सोडून दे. अरे, गिअर दाब, गिअर. हा, आता सोड. मला मी फक्त हे विसरलो होतो की आता शिवी पण देते.
भाऊ, Bro, this is R X हंड्रेडचा बिछडा भाऊ, बुधवार बाजारात बिछडलेला.
अरे अरे लव.
मित्रांनो, डीमार्ट बंद झालेले. चल रे,
अरे याचं नशीबच खोटा आहे,
डीमार्ट बंद झालेला आहे.
चल वापस चल
नशीबच खोटा आहे भाड्या,
आमची
चल.
नशीबच खोटा आहे भाड्या.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतो डीमार्टला, पण आमच्यासोबत डीमार्टवाल्यांनी फारच घोर अत्याचार केलेला आहे. आमची जरा पण इज्जत केलेली नाही. आम्ही मध्येच गेला, आम्हाला काढून टाकले.
काय करा?
आम्ही नेमकं डीमार्ट बंद झालं आणि हे घोळ केवळ पावसामुळे झालेलं आहे. स-
ते एकदम स्पष्ट मराठी बोलत आहे, खूप चांगलं वाटत आहे, माहिती का?
हा, आणि कस आणि कसं सौरभ भाऊचा पेट्रोल वाया गेलं.
काय भेंचोद बुलेट, अबे बुलेट दाखव ना मामाचा.
बघा मित्रांनो, आपल्याला इथं बुलेट भेटलेले आहे.
मित्रांनी जसं काय बुलेट बघितलेलीच नाही.
हे बघा मित्रांनो, हे बुलेट आहे.
हे बघ
जयचा बाप चोरून.
ब्रो, this bullet
मित्रांनो, तुम्ही मला तर ओळखतच असाल. आपण तात्या, हे हे सौरभ भाऊ आणि हे आपला जय साले महेश दलेचा.
दूर पकड थोडा मोबाईल, दूर पकड.
अबे साले. This is dream, no no continental is dream.
D हे बघा, हे माझ्या पोराची ड्रीम बाईक आहे.
हा, तुझा पोरगा
ते गाडी
असं.
असं पकडत नसतात.
हा, व- वरच्या अँगलला पकडून एक मिनिट थांब, असा पकड थोडं, असं असा मार.
हा, असं पकडत असतात थोडा
हा, आता
हम्म
असा असं
बघ, दूर ठेव, असा लांब ठेव.
मित्रांनो मित्रांनो हे बघा आपलं पोरग बघा, असं रडत घेत पोरग बापाला मारत आहे.
असा लवडा पोरगा.
बघा तुम्ही, बरोबर आहे का? लाज वाटणार झाली याला. हे बघा, आर एक्स हंड्रेड आहे
इथं आता
अबे R X hundred bro, R X hundred. फक्त याला एकदम या- याला सायलेन्सर बिल नाही, ते आवाज करायचा.
तिच्या बापाची.
अबे तुला आवाज करायला काय करावं लागते?
सायलेन्सर.
अबे आता ट्रेडिंग अकाउंट आहे ना, पाच सहा वेळेस ट्रेड मारला बस, पाच हजार. अबे पाच पन्नास हजार टाकलो होणार का रे?
रे थांब जरा तू.
बघू दादा, गाडी किती किक मध्ये चालू करते.
तीन झाले, तीन.
अरे बाबा, केली रे.
मी कोरोना सेंड करतो, कोरोना.
हळू रे.
अरे बे
ओ, गाडी आहे रे.
काका थांबा, जाऊ द्या जरा.
बरं सर, मला ऐकू.
अबे थांब की.
अबे हळू, अरे हळू. हा घे आता.
मायच्यान काका लय गडबड आहे बस.
अरे
वा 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 वा, पुढे गे रे.
थांब थांब, मी घेतो.
Bye bye bye.
मरना है क्या आपको? डर नहीं लगता?
अबे नाही, तिथपर्यंत तर गेम आला मग आपल्याला कर.
अशामध्ये बिना किकची गाडी चालू होते, माहितीये की नाही?
शक्तिमान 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 शक्ती.
थांब थांब थांब, अशी गाडी चालू करू, तुम्हाला दाखवतो, थांब.
अच्छा।
थांब थांब थांब.
सौरभ
नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? आम्ही आलो होतो डीमार्टला आणि आता सौरभ भाऊ आम्हाला नव्या ट्रिकनं गाडी कशी चालू करायची ते शिकवणार आहेत, बिना किक वापरता.
वाल्याने नवी ट्रिक नाही, आपल्याला माहित नाही बस.
हा, बस जय भाऊला माहित नाही, कारण माझं पोरग कच्च आहे.
आपल्याला जास्त माहित गाड्या.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
बघा मित्रांनो, तुम्ही पण समजून घ्या.
आता तू फक्त गाडीची स्पीड जोरात ठेव.
बघा बघा मित्रांनो, बघा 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 मित्रांनो, मित्रांनो बघ.
हे नाही भाऊ,
Our plan fails.
ये करेंगे, वो करेंगे.
भाऊ, पावसानं जरा हे झालं. आणि बघा मित्रांनो, कोणती गोष्ट बिघडायची दोन कारण असते, तशी तिथंही दोन कारण आहेत.
काय
एक कारण पावसाचं, दुसरं कारण जयच्या नजरेचं.
अरे बघ, ते दुकान बंद व्हायचं बघून घेऊ का पहिले.
मी आणि सौरभ भाऊ आम्ही आईस्क्रीम खाणार आहेत, जय भाऊ चोकणार आहे कुल्फी.
फालुदाच्या समोर हे बघ.
इसकी माँ का भोला चेहरा.
हा, राईट राईट.
हा, चलो फक्त थोडा.
मित्रांनो, आता आम्हाला डीमार्ट करून घोर निराशा भेटल्यानंतर आम्ही बेसराला लोक चालले आहेत आईस्क्रीम खायला.
अरे
कुठं चाललाय जय भाऊ आपण?
आपण बघ समोर भेटेल आता दुकान आहे पाणी आईस्क्रीम.
हा, ते जे ते जे ते माहित नाही, पण बघूया आता
अरे कहना क्या चाहते हो?
हा ते मोहर नाजायच दुकान आहे.
मित्रांनो.
ते काय झालं मग बाप ते काय. अरे कुत्रे पुढे भेटला. ए जय बाबा की जय बाबा की.
जय बाबा की. मित्रांनो बघा, आता आम्ही शोरूम पर्यंत आले आहेत मित्रांनो. मित्रांनो, एक गाडी घ्यायची नाही, सौरभ भाऊ म्हणले आहे म्हणून.
बरोबर.
मित्रांनो, सौरभ भाऊ पार्टी द्यायला सगळ्याला. गर्दी बघा मित्रांनो.
पैसा बात आहे. अरे बंद नाही, चालू आहे चालू आहे.
तुम्हाला जरी सौरभ भाऊ आवडलं नाही, आईस्क्रीम आहे जे जय भाऊ कडून आहे आणि मी मी व्हिडिओ बनवायला.
हा हा मला पैसा.
मित्रांनो, फारच गरजेचं काम मध्ये चालू. आईस्क्रीम खायला जाणं पण आता रद्द झालेलं आहे, कारण इथं पाण्याची बॉटल भरायला यायला आलेलं आहे आम्हाला काम. ते हे रे आईस्क्रीम
बाहुबली साम्राज्यम पुढचं येत नाही मला गावात.
कशाला म्हणला?
आपण तिघ जण कसं जाऊ आता?
हा
तिघ जण
मी चलत येतो, जाऊ दे.
नाही नाही तुझा आहे, मी चालतो.
कस काय
नाही नाही, अबे थांब, जमते.
अरे इथंच घर आहे ना.
बॉटल इथं ठेवू.
नको काय करेल नको पाय पाय चल ना.
कस काय?
मी घेऊ काय बॉटल?
नको नको, थांब थांब, तसं नाही रे.
हा ना गंध्यावर घेऊ बटन.
ब- नाही नाही थांब, बॉटल इथं ठेवू, तिघ जण बसून जाऊ.
राम राम मित्रांनो, काय चालले?
चल भाई आपण चाललोय आता मायला.
तर आपण जा आईस्क्रीम खाणं झालं, पाणी भरणं झालं, आता आपण जात आहेत खंडोबा चौकात.
हॅलो
हो, इथून चढते चढ.
हा चल
फारच बेकार रस्ता झालेला आहे.
हो मायला तीनशे सात नाही. This is our family vlog, so don't make your family watch this or you will be बेदखल from your family.
This is yes. किती चांगली इंग्लिश बोलते आमचे पोरं. बघा, हे गाव हे गावाकडचे पोरं.
लिंबोनीच्या झाडा खाले चंद्र झोपला ग. इकडे हे इकडे इकडे इकडे
हे गणपूर कामठ्याचं आहे, भादरपुऱ्याचं आहे. किती चांगले इंग्लिश बोलते. तुम्हाला जर शिकायचे ना, आता तात्याकडे क्लास लावा.
ब्रो तात्याकडे Tatya coaching classes best for English.
Tatya coaching Classes सगळं शिकणार.
तुम्हाला तुम्हाला सहाशे रुपये महिना, दहा महिने शिकवणार, सहा हजार घेऊन तुम्ही फरार, सहा हजार घेऊन फरार.
आजीपासून आज्यापर्यंत, मायापासून बापापर्यंत, लेकरापासून पुतण्यापर्यंत सगळ्यांसाठी.
सगळ्यांना तात्या कोचिंग क्लास, तात्या बोलला व्हिडिओ.
चला मित्रांनो, आता आपण आता निरोप समारंभ घेत आहोत.
तर आता सुजल चाललाय. हा सुजल आपल्याला विदाई द्यायलाय.
आता मी आता घरी चाललो, विदाई द्यायलो यांना.
आता आता सासरला पण सोडायला जायचं, सासर सोडायचंय
म्हणजे माझं सासर म्हणजे आज्याचं घर, लेकरू मित्रांनो.
म्हणजे सुजलच्या पुतण्याचं आहे रे. So bro I will repeat, this is family vlog.
चला.
Bye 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 bye. Bus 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 bus.